इन्कलाब बोलो, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, वीर जवान, वीर जवान, स्वातंत्र्य दिनाच्या।
भारत माता की जय क्यों नहीं बोल सकते आप?
त्यांना पत्रक पण द्या आणि एक लेखी अर्ज द्या आम्हाला की नाही, लेखी द्या आम्हाला की ऐका, आम्ही गव्हर्नमेंटचा प्रोटोकॉल आम्ही बोलू शकत नाही आणि जनगण म्हणून त्याच्यानंतर आम्ही भारत माता की जय ही जय घोषणा आम्ही देऊ शकत नाही.
आम्ही भारत माता की जय असं बोलू शकत नाही. अखंड हिंदुस्थानामध्ये म्हणतात ना. अहो, अखंड भारतात म्हणतात. नाही.
हे आमच्या उर्दूच्या
अभी तक बोलते आए, अभी क्यों हो गया?
पहिले बी सर ते बोलते बोलते ते ना.
बरं का, मग काही विषय नाही आपल्याला.
पहिले
देशात सर्वत्र भारतीय स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा होत असताना shirpur तालुक्यातील करवंद येथील उर्दू शाळेत विचित्र प्रकार घडला आहे. येथील शाळेतील शिक्षक व विद्यार्थ्यांनी भारत माता की जय असा जयघोष न केल्याने उपस्थित नागरिकांनी संताप व्यक्त केल्याचे दिसून आले. दिनांक 15 ऑगस्ट रोजी तालुक्यातील करवंद येथील उर्दू शाळेत स्वातंत्र्य दिवस साजरा होत असताना राष्ट्रगीतानंतर शिक्षकांनी इतर अनेक घोषणा दिल्या, मात्र भारत माता की जय अशी घोषणा का दिली नाही असा जाब पालकांनी व उपस्थित नागरिकांनी विचारला असता येथील शिक्षकांनी उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यामुळे संतप्त नागरिकांनी शिक्षकांकडून भारत माता की जय असा जयघोष का केला नाही याचा लेखी खुलासा मागितला आहे. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.
संविधानिक पदावर तुमचा एखादा माणूस जर गेला
कशामुळे करू शकत नाही? हा? जोर से बोलो, जोर से बोलो. भारत माता की जय क्यों नहीं बोल सकते आप?
ना बोलू शकत नाही है ना?
क्यों?
भारत माता की जय बोलणार तुम्हाला माझे काय होईल? हा? तुम्ही या विषयात पडू नका ना हो. काय तुम्ही मला तुम्ही टार्गेट करता असं होऊन गेला, मला तुम्ही टार्गेट करता असं होऊन गेला.
चालेल. तुम्ही काय शिवणला आदेश करणार का? नाही, टार्गेट नाही करत आहे.
नाही, असं होऊन गेलं ना प्रत्येक वेळा तुम्ही तो नाही, प्रत्येक वेळा नाही तो.
असं राहिलं का टार्गेट करायचं? चांगलं सांगितलं का टार्गेट? तुम्ही आम्हाला टार्गेट करता ते.
अरे मी काय म्हणतोय, अरे
पण तुमच्याकडे असं पत्र म्हणून दाखवून द्या, मी शिवणला सांगून दे ना, पत्र केलं त्यांच्याकडे.
पहा, हे प्रजासत्ताक
चला, ठीक आहे, ठीक नाही नाही ठीक आहे.
एक नाही, एक मिनिट, एक मिनिट, तुमच्याकडनं ठीक पत्रक पण द्या आणि एक लेखी अर्ज द्या आम्हाला की नाही,
हा बोला.
आम्ही भारत माता की जय असं बोलू शकत नाही.
लेखी द्या आम्हाला की ऐका, आम्ही गव्हर्नमेंटचा प्रोटोकॉल आम्ही बोलू शकत नाही आणि जनगण म्हणून त्याच्यानंतर आम्ही भारत माता की जय ही जय घोषणा आम्ही देऊ शकत नाही.
अखंड हिंदुस्थानामध्ये म्हणतात ना. अहो, अखंड भारतात म्हणतात. नाही.
हे आमच्या उर्दूच्या
अभी तक बोलते आए, अभी क्यों हो गया?
पहिले बी सर ते बोलते बोलते ते ना.
बरं का, मग काही विषय नाही आपल्याला. तुम्ही दिले ना, आम्ही आयुष्यभर नाही बोलणार तुम्हाला.
पहिले सर बोलत ना.
काय
आम्ही तुम्हाला तुम्हाला वैयक्तिक आमचे नाही नाही, वैयक्तिक
अरे बंधू भाऊ, काय तुम्ही टार्गेट करताय ना एवढं काम मतलब
सर,
तुमच्याशी ठिकाणी आहे सर.
नाही.
तुम्ही द्याल तर आम्ही काहीतरी दाखवू ना कागद पुरावा.
पण आधी लोक
कोणता?
मग ते सांगतील की एकदम बरोबर आहे, आम्ही झक
बोलत होते म्हणून
आणि बोललं पाहिजे,
मारून येणार नाही.
आधीचे शिक्षक बोलत होते, तुम्हाला काय हरकत आहे?
मला असं म्हणायचं आहे.
अरे काय यार,
अहो, 26 जानेवारी बोलले, मागचे
आधीचे शिक्षक बोलत होते ना,
आणि
15
आम्ही त्यांच्या ह्याच्यात
नाही, आणि आता
ऑगस्टला बोलले, आता काय
बोलत
आमच्या संपादकांनी हे समजलं की
अडचण काय होती? हा? तुम्हाला काय आदेश आलाय का? पत्रक आलंय का?
आधीचे शिक्षक बोलायचे, तुम्ही बोलत नाही, तुम्हाला नाही बोलायचं.
पत्रक आलाय का तुम्हाला शासनाचं?
चला.
तुम्ही पडू नका बंधू.
चला ठीक आहे, आपला कार्यक्रम करू. भारत माता की जय म्हणजे भारत
तुम्ही
बघा, त्यांच्याकडनं पत्र घ्या, कुठं
मारायची, भारत माता की जय बोलू शकतात नाही. सगळे बोलतायत सर.
मला एक मिनिट, तुम्ही पत्र तयार करा, लेखी तयार करा.
आमच्या गावाचं वातावरण तुम्ही खराब नका करू.
नाही, मी मला मी काय म्हणतो, तुम्ही ना
आमच्या गावात एकदम एक आहे साहेब.
पत्र तुम्ही घ्या, तुम्हाला
तुम्हाला मी
आमच्या गावात एक आहे.
द्यावं लागेल.
सर, वातावरण सगळं चांगलं आहे.
आमच्या गावात सगळे बोलतात, तुम्ही वातावरण खराब करता.
नाही, तुम्ही वातावरण खराब करताय सर.
एक शिक्षक
बंडू पडतोय
लेखी द्यावं लागेल.
शिक्षक आहे सर,
बोला,
तुम्हाला
तुम्हाला
पडतोय बोला तुम्ही,
तर द्यावं लागेल, का म्हणून घेत नाही तुम्ही?
तुम्ही डोकं फोडा आमच्याजवळ,
पडतोय बोला तुम्ही टार्गेट करताय मला,
शिक्षक कशासाठी असतो?
आम्हाला लेखी शिवाय
पडतोय बोला तुम्ही टार्गेट
चांगल्यासाठी.
मान्य नाही सर.
करताय.
आमच्या गावामध्ये असं वातावरण नाहीये सर, तुम्ही दूषित करताय,
आम्ही झेंडा फडकवतोय का नाही?
उपकार करताय का आमच्यावर तुम्ही?
नाही, तुम्ही लगेच टार्गेट करताय,
जाऊ दे.
लेखी पाहिजे आम्हाला, लेखी, लेखी.
करून द्या मला.
नाही, लेखी देऊन टाका तुम्ही.
हा, नाही, जाऊ द्या.
आता थोडा वेळ येतो आम्ही, लेखी द्या आम्हाला.
नाही तो तुम्ही ना
चला कार्यक्रमाला चला सर, कार्यक्रमाला घ्या.
तुम्हाला पटत नसेल तर उद्या आजच्या आज रिझाईन करा आणि दुसरं दुसरं शिक्षक येऊ द्या.
तुम्ही कंप्लेंट करू द्या, बदली करून द्या
पुढच्या कार्यक्रमाला घ्या. चला.
कंप्लेंट नाही.
मला.